बुलढाण्याला नैसर्गिक वारसा लाभलेलं लोणार सरोवर याच्या निर्मितीची गोष्टही तुम्ही जाणून असालच, पण आज या स्टोरीतून जे काही उलगडणार आहे ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल.
सर्वात महत्त्वाचं जे आहे कमलजा मातेचं मंदिर आहे. हे मंदिरात देखील आज मूर्तीपर्यंत पाणी आलेलं आहे आणि हा चिंतेचा विषय आहे. मग
मोठ्या प्रमाणात गोडं पाणी गेल्यामुळे त्यामध्ये मासे व इतर काही सजीव सृष्टीही दिसायला लागलेली आहे. खरंच हे सौंदर्य व हे जे अभयारण्य आहे हे धोक्यात आलेलं आहे आपण म्हणू शकतो.
लोणार सरोवराचं पाणी लालसर झालं, त्यात जीवसृष्टी आढळली आणि आता ऐन हिवाळ्यात पाण्याची पातळी वाढली. लोणार सरोवरात कधीही न झालेले हे बदल का घडतायत हेच जाणून घेण्यासाठी थेट लोणार सरोवर परिसरात आम्ही पोहोचलो.
मी सध्या उभा आहे लोणार सरोवराच्या व्ह्यू पॉईंटवर, जे नव्यानं आता तयार झालेलं आपण पाहतोय. इथून जर पाहिलं तर लोणार सरोवराचं विस्तीर्ण रूप, अगदी विहंगमय दृश्य, मनमोहून टाकणारं हे लोणार सरोवर आपल्याला पाहायला मिळतं. लोणार सरोवराच्या एका काठेला कमळजा मातेचं मंदिर आहे आणि हे कमळजा मातेचं मंदिर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. या मंदिरामध्ये किंवा हे मंदिर जे आहे ते पाण्यामध्ये गेलं नव्हतं. आजपर्यंतचा इतिहास आहे की हे मंदिर आजपर्यंत पाण्यामध्ये गेलेलं नव्हतं, परंतु अचानक पाणी पातळी वाढल्याने मंदिरामध्ये देखील पाणी घुसतंय का असा सवाल या निमित्तानं उपस्थित झाला. आणि अर्थातच त्या संदर्भात स्थानिक निरीक्षक जे आहेत सरोवराचं त्यांनी निरीक्षण केलं, सरोवराचे ते अभ्यासक सुद्धा आहेत. नितीन सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं story.com मध्ये आधी स्वागत आहे.
नमस्कार, thank you.
Sir, आत्ताच्या जे नवीन घटना आपण पाहतोय की लोणार सरोवराच्या पाणी पातळीमध्ये वाढ होते, नेमकं त्या संदर्भात काय सांगसाल? हे कसं निदर्शनास येते पाणी पातळी वाढली म्हणजे?
आपण बघताय गेल्या काही दिवसापासून सरोवरातील पाण्याच्या पातळीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. तर ही वाढ कशामुळे झाली हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होत आहे. कारण आपण बघताय सरोवरामध्ये फार प्राचीन स्वरूपाची मंदिरे आहेत इथे आणि लोणार तालुक्यातील सर्वात महत्त्वाचं जे आहे कमलजा मातेचं मंदिर आहे, ज्याच्या लाखो भाविक भक्तीचं त्यांचं ठिकाण आहे. तर हे मंदिरात देखील आज मूर्तीपर्यंत पाणी आलेलं आहे. 10 ते 15 फुटापर्यंत पाण्यामध्ये प्रचंड अशी वाढ झालेली आहे आणि हा चिंतेचा विषय आहे. मग हा पाणी वाढतंय कसं? तर एक असा अंदाज आपल्याला व्यक्त करता येईल की लोणारच्या या सरोवराच्या पलीकडच्या साईडनं एक पाझर तलाव आहे, जो की त्या पाझर तलावामधून कदाचित पाणी झिरपत असेल असा एक अंदाज आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, आपण बघताय की हा डोंगर परिसर आहे, त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये यावर्षी प्रचंड प्रमाणात पाऊस झालेला आहे, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. मग जे पावसाचं पाणी झालं ते खिल पडेल ते वाहून सरोवरामध्ये जातं. तिसरी गोष्ट असते शहरातील सांडपाणी असेल, शहरामध्ये जे पावसाचं पाणी पडतं ते देखील सरोवरामध्ये गेलं. आणि यावर्षी पावसामुळे जे पाणी वाढल्यामुळे, पाऊस पडल्यामुळे धारेमध्ये धारतीर्थ जे आहे आणि पापारेश्वर असेल, सीतानानी असेल, यांच्या ज्या तिन्ही धारे आहेत तिथून देखील प्रचंड प्रमाणात पाणी सरोवरामध्ये जात आहे. अशा चारी बाजूनं जे पाणी येत आहे ते सरोवरामध्ये दाखल होत आहे, त्यामुळे कदाचित ही पाणी पातळी वाढली असेल. हे निश्चित सांगता येणार नाही आपल्याला पाणी पातळी याच्यामुळेच वाढली असेल, पण एक आमचा प्राथमिक असा अंदाज आहे की ह्या चार गोष्टी त्याला जबाबदार असू शकतात. पण माझी शासनाला अशी विनंती राहील की आपण या गोष्टीची दखल घेऊन तातडीने एखादी वैज्ञानिक टीम, एखादी सदस्य 3-4 सदस्यीय टीम तयार करावी, जेणेकरून ते येथे येऊन अभ्यास करतील आणि त्याचा अहवाल ते शासनाला सादर करतील. मग त्या अहवालात जे निदर्शनास येतील त्यावर माझी आयुक्त आणि कलेक्टर साहेबांना अशी विनंती राहील, कृपया आपण स्वतः यामध्ये विशेष लक्ष घालून जो अहवाल येईल त्याच्यावर तातडीने काहीतरी उपाययोजना करून लोणार सरोवरातील जे प्रचंड प्रमाणात पाणी वाढलेलं आहे ते कसं कमी करता येईल याबाबत आपण उपाययोजना कराव्या. धन्यवाद.
नक्कीच पाणी वाढलंय, पाण्याचं प्रमाण देखील या सरोवरामध्ये वाढलंय. प्रशासनाने कुठेतरी या ठिकाणी पाठपुरावा करणं गरजेचं आहे. माझ्यासोबत आणखी इथे सचिन कापुरे सर आहेत की जे गेल्या अनेक वर्षांपासून या लोणार सरोवराच्या संवर्धनासाठी स्वतः पुढाकार घेऊन त्यांच्या माध्यमातून मी लोणारकर नावाची जी टीम आहे ती कार्यरत आहे. तर त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, जेव्हा निदर्शनास आलं पहिल्यांदा की पाणी वाढतंय तेव्हा मनामध्ये काय आलं की पाणी कसं वाढलं असेल काय?
बऱ्याच वर्षापासून म्हणजे गेल्या 3-4 वर्षापासून पाणी पातळीत नेहमी वाढ वाढ होतच आहे. तर याची म्हणजे निदर्शनात अशा प्रकारे आलेलं आहे की पूर्वी जे बाजूला मंदिरं आहेत, 12 ते 13 मंदिरं सरोवराच्या बाजूला आहे, प्राचीन मंदिर आहेत, खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं शैली आहे, त्याच्यावर कोरीव काम झालेलं आहे, शिल्प त्याच्यावरती आहेत. तर त्यापासनं पाण्याचं अंतर जवळपास 100 मीटर दूर होतं, परंतु सततचा पाऊस व मानवीय हस्तक्षेप यामुळे जे पाणी वाढत आहे तर ते पूर्वी थोडं थोडं वाढत वाढत मंदिराच्या पायरीपर्यंत आलं, त्यानंतर आतमध्ये आलं आणि असं करता करता काही मंदिरं कंप्लीट पाण्याखाली बुजून गेलेत. परंतु कमळजा माताचं जे मंदिर आहे त्याला आजपर्यंत कधी पाणी गेलेलं नाही आणि या वर्षात 2025मध्ये पाणी एवढ्या प्रमाणात वाढलेलं आहे की कमळजा माताचा जो तांदळा आहे, जी मूर्ती आहे, तिच्यापर्यंत पाणी टच करायला येतं आहे, एवढं पाणी वाढलेलं आहे. कमळजा मातेचा जो तांदळा आहे तिथून पाण्याची जर आपण मोजलं तर जवळपास 20 फूट एवढं मोठं अंतर आहे, तिथपर्यंत पाणी वाढलेलं आहे. तर या गोष्टीमुळे लोणार सरोवराची इकोसिस्टीम जी जैवविविधता आहे ती खरंच धोक्यात आलेली आहे व यावर लवकरात लवकर जर तोडगा काढला नाही तर इथलं जे वन्यजीव आहे, जे एक इकोसिस्टीम आहे, ही धोक्यात आलेली आहे आणि आणखी धोक्यात येईल. त्यामुळे याच्यावर तोडगा काढणं गरजेचं आहे.
तुम्ही आता सांगितलं की पाणी पातळी वाढल्यामुळे इथली जैवविविधता आहे ती धोक्यात आली, परंतु असंही निदर्शनास आलं जो गुणधर्म आहे त्यामध्ये कुठली जिवंत राहू शकत नाही. परंतु गेल्या महिन्यातच मागच्या नोव्हेंबरमध्येच असं दिसून आलं की मासे सुद्धा आढळून आल्याचं ऐकायला मिळालं. त्या संदर्भात काय सांगाल?
बरोबर आहे. हे लोणार सरोवर जे खाऱ्या पाण्यामुळे जे प्रसिद्ध आहे, लोणारचं नावच खाऱ्या पाण्याचं सरोवर व लोणार असं झालेलं आहे. त्याच्यात खरंच मोठ्या प्रमाणात खारं पाणी मिळते आणि त्याचा जो pH आहे, वैज्ञानिकदृष्ट्या जर आपण विचार केला तर त्या पाण्याचा 10.5 pH आहे.
आणि तो pH कायम राहत असतो. परंतु हे पाणी त्याच्यामध्ये गेल्यामुळे, मोठ्या प्रमाणात गोडं पाणी गेल्यामुळे त्यामध्ये मासे व इतर काही सजीव सृष्टीही दिसायला लागलेली आहे. पूर्वी याच्यामध्ये हॅलोबॅक्टेरिया छोट्या प्रमाणात सूक्ष्मजीव राहायचे व त्यामध्ये मिथेन खाणारे पण सूक्ष्मजीव होते व प्लॅस्टिक पचवणारेही सूक्ष्मजीव होते. परंतु पाण्याचा pH जर आपण चेंज झालेला बघितला तर याच्यामध्ये जे राहणारे सजीव आहेत ते नष्ट झाले असावेत असं आपण वैज्ञानिकदृष्ट्या सांगू शकतो. कारण मासे मोठ्या प्रमाणात आले आणि माशांचं जे जात आहे ती थिलेपियन माशी आहेत, ते म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये जिलबी माशा म्हणतो. त्या इतर सृष्टीला ठेवतच नाहीत, कोणतेही सजीव पाण्यामध्ये ठेवत नाही, इवन पक्ष्यांनाही ते बऱ्याप्रमाणे घातक आहेत. तर हे त्याच्यामध्ये आढळल्यामुळे खरंच हे सौंदर्य व हे जे अभयारण्य आहे हे धोक्यात आलेलं आहे आपण म्हणू शकतो.
आणि याही अगोदर काही तुम्ही सुद्धा चाचण्या देखील केल्या होत्या, पण पाण्याची जी अल्कधर्मीय ते पाण्याचा जो गुणधर्म आहे इथल्या, तर त्यामध्ये काही रासायनिक बदल होतोय का असं?
हो, निश्चितच या पाण्यामध्ये बदल झालेला आहे. जो pH आहे आपला तो 10.5 सदैव या पाण्याचा राहायचा, परंतु काही दिवस अगोदर आम्ही जेव्हा pH check केला, pH level check केली तर ती 10.5पासनं डायरेक्ट 7 ते 8 यापर्यंत आलेला आहे. आणि पिण्याच्या पाण्याचा जो pH असतो तो 7च्या आतमध्ये असतो. निश्चितच यामधला जो खारेपणा आहे तो कमी झालेला आहे व हे गोड्या पाण्याकडे पाणी रूपांतरित होत आहे, त्यामुळेच हे मासे याच्यामध्ये दिसलेले आहेत. तो pH बदलल्यामुळे सर्व काही या पाण्याचा स्तर अलग अलग झालेला आहे आणि आता ती जैवविविधता धोक्यात आहे.
जैवविविधता धोक्यात आहे आणि या सगळ्या जे काही घडामोडी घडत आहेत तर त्या त्यांच्या पूर्ण पूर्ववत आणण्यासाठी त्या घडामोडी किंवा जे पूर्वीचं सौंदर्य होतं, जे प्युअर होतं ते टिकून ठेवण्यासाठी नेमक्या काय उपाययोजना केल्या पाहिजे आणि कोणकोणत्या अशा बाबी आहेत ज्या शासनानं केल्या पाहिजेत असं वाटतं?
सध्या लोणार सरोवराच्या कडेलाच पूर्वेच्या साईडला एक निरीचा मोठा प्रकल्प आहे, पाणी शुद्धीकरण प्रकल्प. जे गावातलं जे सांडपाणी त्याच्यामध्ये येतं, पावसामध्ये आलेलं किंवा कोणतंही, तर ते सरोवरामध्ये काहीच न जाता तो प्रोजेक्ट जो आहे तो व्यवस्थित चालावा व ते पाणी इतर तलावामध्ये सोडण्यात यावं. कोणतंही पाणी बाहेरचं लोणार सरोवरात जाता कामा नये. आणि जे 5 सरोवरातले झरे जे आहेत, जिवंत झरे, तेही मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. पूर्वी त्याचं पाणी जे आहे ते इथे शेती होती मोठ्या प्रमाणात सरोवराच्या उत्तरेला, तर त्या शेतीमध्ये त्या झऱ्यांचं पाणी जायचं, ते सर्व शेतकरी त्या पाण्याला वाटून घेत होते व एकत्रितपणे आपली शेती करायचे. इथले केळी खूप फेमस होती, तर हे पाणी सरोवरात बिलकुल जायचं नाही, त्या शेतीमध्येच फिरायचं. परंतु आता शेती अधिग्रहण केल्यामुळे हे पाणी डायरेक्ट सरोवरामध्ये मिळते. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण हे झरे एकत्रित करून आपल्या नगरपालिकेच्या वॉटर स्टोरेजमध्ये जर सोडले तर गावकऱ्यांना पिण्याचा पाण्याचा प्रश्नही मिटेल. कारण लोणार पाणी जी परिस्थिती आहे ती पिण्याचं पाणी एका महिन्यानंतर नळ येतात पाण्याचे, तर तो पाण्याचा प्रश्नही मिटेल. आणि सध्याच्या स्थितीमध्ये जे लोणार सरोवराचं पाणी त्या झऱ्यांमुळे वाढत आहे त्याच्यावरही तो कुठेतरी ब्रेक लागेल, एक स्टॉप येईल आणि पाण्याचा प्रश्नही मिटेल. अशा गोष्टी केल्यावर हे पाण्याचे निदान आपण याच्यावर वैज्ञानिकदृष्ट्या विचार करणे व संशोधन करणे गरजेचं आहे. पण सध्याचे पाणी जे वाढते त्या झऱ्यांमुळे ते बंद होईल.
नक्कीच. खरं तर या सगळ्या मागच्या अनेक दिवसांपासून ज्या घडामोडी घडत आहेत गेल्या महिनाभरापासून, त्यावर जर गांभीर्यपूर्वक आपण लक्ष दिलं तर सरांनी ज्याप्रमाणे उपाययोजना सांगितल्या त्या स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन लोणार सरोवराच्या संवर्धनासाठी त्या उपाययोजना करणं तितकं गरजेचं आहे. शासनानं मोठा गांभीर्यानं हा मुद्दा घेणं गरजेचं आहे, कारण लोणार सरोवर जागतिक दृष्ट्या एक महत्त्वाचं एक सरोवर आहे. जगामध्ये ख्यातीप्राप्त असलेलं भारतातलं हे तिसऱ्या क्रमांकाचं सरोवर मानलं जातं आणि त्यातही विविधतेने नटलेल्या बुलढाणा जिल्ह्यातलं हे भौगोलिक वैभव आहे. त्यासाठी इथे आता प्रशासनासह लोकप्रतिनिधींनी देखील स्वतः पुढाकार घेऊन या संदर्भात आवाज उठवणं गरजेचं आहे. Story.comसाठी अभिषेक वरपे, लोणार, बुलढाणा.
आणि त्याच्यामध्ये येतं पावसामध्ये आलेलं किंवा कोणतंही, तर ते सरोवरामध्ये काहीच न जाता तो प्रोजेक्ट जो आहे तो व्यवस्थित चालावा व ते पाणी इतर तलावामध्ये सोडण्यात यावं. कोणतंही पाणी बाहेरचं लोणार सरोवरात जाता कामा नये. आणि जे 5 सरोवरातले झरे जे आहेत, जिवंत झरे, तेही मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. पूर्वी त्याचं पाणी जे आहे ते इथे शेती होती मोठ्या प्रमाणात सरोवराच्या उत्तरेला, तर त्या शेतीमध्ये त्या झऱ्यांचं पाणी जायचं. ते सर्व शेतकरी त्या पाण्याला वाटून घेत होते व एकत्रितपणे आपली शेती करायचे. इथले केळी खूप फेमस होती, तर हे पाणी सरोवरात बिलकुल जायचं नाही, त्या शेतीमध्येच फिरायचं. परंतु आता शेती अधिग्रहण केल्यामुळे हे पाणी डायरेक्ट सरोवरामध्ये मिळते. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण हे झरे एकत्रित करून आपल्या नगरपालिकेच्या वॉटर स्टोरेजमध्ये जर सोडले तर गावकऱ्यांना पिण्याचा पाण्याचा प्रश्नही मिटेल. कारण लोणार पाणी जी परिस्थिती आहे ती पिण्याचं पाणी एका महिन्यानंतर नळ येतात पाण्याचे, तर तो पाण्याचा प्रश्नही मिटेल. आणि सध्याच्या स्थितीमध्ये जे लोणार सरोवराचं पाणी त्या झऱ्यांमुळे वाढत आहे त्याच्यावरही तो कुठेतरी ब्रेक लागेल, एक स्टॉप येईल आणि पाण्याचा प्रश्नही मिटेल. अशा गोष्टी केल्यावर हे पाण्याचे निदान आपण याच्यावर वैज्ञानिकदृष्ट्या विचार करणे व संशोधन करणे गरजेचं आहे. पण सध्याचे पाणी जे वाढते त्या झऱ्यांमुळे ते बंद होईल.
नक्कीच. खरं तर या सगळ्या मागच्या अनेक दिवसांपासून ज्या घडामोडी घडत आहेत गेल्या महिनाभरापासून, त्यावर जर गांभीर्यपूर्वक आपण लक्ष दिलं तर सरांनी ज्याप्रमाणे उपाययोजना सांगितल्या त्या स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन लोणार सरोवराच्या संवर्धनासाठी त्या उपाययोजना करणं तितकं गरजेचं आहे. शासनानं मोठा गांभीर्यानं हा मुद्दा घेणं गरजेचं आहे, कारण लोणार सरोवर जागतिक दृष्ट्या एक महत्त्वाचं एक सरोवर आहे. जगामध्ये ख्यातीप्राप्त असलेलं भारतातलं हे तिसऱ्या क्रमांकाचं सरोवर मानलं जातं आणि त्यातही विविधतेने नटलेल्या बुलढाणा जिल्ह्यातलं हे भौगोलिक वैभव आहे. त्यासाठी इथे आता प्रशासनासह लोकप्रतिनिधींनी देखील स्वतः पुढाकार घेऊन या संदर्भात आवाज उठवणं गरजेचं आहे. Story.comसाठी अभिषेक वरपे, लोणार, बुलढाणा.